ते म्हणेन माझ्या मागोमाग तुला म्हणायचे. ओके, तर बोल, भारत माझा देश आहे.
ओके. काय आहे?
काय आहे नाही रे, भारत माझा देश आहे.
मी काय करू?
हे बघ, तुला काहीच करायचं नाहीये, जसं मी बोलेन तसंच तुला बोलायचंय. बोल, भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
Very good, very good.
Thank you, thank you.
आता पुढे ऐकून घे. बोल, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझं म्हणणं नाही.
हे बघ, असं बोलायचं नाही, जसं मी बोलेन तसंच तुला बोलायचंय. बोल, भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
Very good. सारे भारतीय माझे बांधव आहेत.
नाही.
अरे बाबा रिंकू, तू असं का बोलतोस?
अहो, भारत माझा देश आहे.
काय झालं? बरोबर आहे,
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
अगदी बरोबर आहे.
मग मी लग्न कोणाशी करणार?
अच्छा रिंकू, मला सांग, तू शाळेत जातोस का? शाळेमध्ये तू शाळेमध्ये कशाला जातोस?
जातो ना झक मारायला.
अरे भडकायची गरज नाहीये रे, रागवायची गरज नाहीये.
ए देखा बसा बसा इकडे.
हे बघ, सगळेच शाळेत जातात, चिडायची गरज नाहीये. मला एवढंच विचारायचंय की तू कोणत्या शाळेमध्ये जातोस?
New English school.
अच्छा, म्हणजे इंग्लिश मीडियम मध्ये.
Yes yes.
तर रिंकू, तुला आता मी एक इंग्लिश मध्ये प्रश्न विचारतो.
Mister Sudhakar, तुम्हाला इंग्लिश येतं?
काय झालं? अरे मला इंग्लिश येतं रे,
नाही हो, तुमच्या थोबड्याकडे बघून वाटत नाही ना.
मला इंग्लिश येतं. मला सांग, इंग्लिश मध्ये इंग्लिश मध्ये काकीला काय म्हणतात?
अँटी.
बरोबर रिंकू, इंग्लिश मध्ये काकीला आंटी म्हणतात. मग आता मला सांग, इंग्लिश मध्ये काकीच्या नवऱ्याला म्हणजे काकाला काय म्हणतात?
अँटीना.
रिंकू, ते सगळं जाऊ दे, मला सांग, तू कोणत्या क्लासमध्ये शिकतोस?
थर्ड क्लासमध्ये.
बरं ठीक आहे, तू थर्ड क्लासमध्ये शिकतोस. मला सांग, मी तुला आता नाही गणिताबद्दल प्रश्न विचारतो.
अनिताबद्दल.
अनिताबद्दल नाही रे, गणिताबद्दल.
अनिताबद्दल.
अनिताबद्दल नाही रे बाबा, गणिताबद्दल.
अनिताबद्दल.
रिंकू, तू ही अनिता अनिता करतोयस, ही अनिता कोण आहे रे?
माझी गर्लफ्रेंड.
तुझी गर्लफ्रेंड. अच्छा रिंकू, मला सांग, जेव्हा तू अनिताला पहि- जेव्हा तू भेटलास तेव्हा तू अनिताला पहिल्या भेटीमध्ये काय नेलास?
सांगू?
सांग ना.
तुला लाज वाटते?
रेखाला दे, रेखाला दे.
अरे लाजण्याचं काहीच कारण नाहीये. मला सांग, जेव्हा तू अनिताला जेव्हा तू भेटलास तेव्हा तू अनिताला पहिल्या भेटीमध्ये काय म्हणालास?
तुला लाज वाटते नाही?
अरे लाजू नको रे. मला सांग, जेव्हा तू अनिताला जेव्हा तू भेटलास तेव्हा तू अनिताला पहिल्या भेटीमध्ये काय म्हणालास?
अजून दोन घेऊन ये ना, अजून दोन घे ना.
सांगू?
सांग ना.
I love you.
I love you. मग ती तुला काय म्हणाली?
I love you too.
मग तू काय म्हणालास?
I love you three.
अच्छा रिंकू, तुला एखादं गाणं येतं का?
नाही.
आणि समजा जर मी तुला शिकवलं तर?
शिकणार.
ते का मराठी पिक्चर मधलं गाणं आहे?
हिंदी का नाही?
बरं बाबा, एक हिंदी पिक्चर मधलं गाणं आहे.
इंग्लिश का नाही?
आता रिंकू ऐकून घे. चित्रपटाचं नाव आहे परदेस.
देश परदेश.
देश परदेस नाही रे, परदेस. त्याच्यामध्ये हिरो होता शाहरुख खान.
दुनियेची घाण.
अरे शाहरुख खान हा सुपरस्टार आहे असं बोलायचं नाही. गाणं ऐकून घे. ये दुनिया,
छान छान छान.
पुढे ऐकून घे. एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन दुल्हन के माथे की बिंदिया.
किसके दुल्हन, किसके माथे के बिंदिया?
अरे बाबा ते गाणं आहे. अच्छा रिंकू, आणखी एक असं गाणं आहे, चित्रपटाचं नाव आहे आराधना.
ये धना धना धना.
धनाधना नाही रे, चित्रपटाचं नाव आहे आराधना. त्याच्यामध्ये हिरो होता राजेश खन्ना.
अन्ना अन्ना.
अण्णा नाही रे, राजेश खन्ना. तर रिंकू, गाणं असं होतं, ऐकून घे. ए, हे.
ये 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 ये.
कोणाला बोलवत नाही, गाणं ऐकून घे. आहा, हम्म, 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 आहा, आहा, हा, हम्म, आहा, आहा.
किती वेळा करणार?
आता गाणं आहे, ऐकून घे. कोरा कागज था ये बने मेरा मेरा मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा तेरा तेरा.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
अरे बाबा ते गाणं होतं रे. अच्छा रिंकू, आणखीन एक गाणं आहे, एक अंगाई गीत आहे. जेव्हा एखादी आई आपल्या बाळाला झोपवते.
कायमच.
अरे कायमचं नाही रे बाबा, अंगाई गीत आहे. आता ऐकून घे, कारण ती अंगाई गीत तुला ऐकाय बोलायचं आहे. ऐक. लिंबोणीच्या झाडा मागे.
कशाच्या मागे?
अरे कशाच्या मागे नाही रे, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
का त्याला झोपायला दुसरी जागा नव्हती?
अरे त्याला झोपायला दुसरी जागा होती रे, पण ते गाणं आता तू म्हणून दाखव बघूया.
मी म्हणू?
बोल ना.
चंद्रुणीच्या झाडा लागे
चंद्रुणीच्या झाडामागे
लिंबू झोपला ग बाई.
लिंबू झोपला. अच्छा रिंकू, मला शंभर वर्ष जगायचंय.
काय म्हणता?
अरे हो, अशी माझी मनापासून इच्छा आहे की मला शंभर वर्ष जगायचंय.
शंभर वर्ष जगणार?
माझी अशी इच्छा आहे की मी शंभर वर्ष जगावं.
मिस्टर सुधाकर,
काय झालं?
तुम्ही दारू पिता?
दारू नाही पीत, अजिबात नाही पीत.
सिगरेट ओढता?
सिगरेट ओढत नाही.
विडी ओढता?
अरे विड्या पण ओढत नाही बाबा.
पत्ते खेळता?
अरे पत्ते पण नाही खेळत.
मग शंभर वर्ष जगून काय झक मारणार?
अच्छा रिंकू, अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये एका बाईने गोष्ट दोन मुलांची हे पुस्तक वाचलं, तिला दोन मुलं झाली.
छान छान छान. छोटं कुटुंब आणि सुखी कुटुंब.
अरे हे तर काहीच नाही. जपानमध्ये एका बाईने गोष्ट चार मुलांची हे पुस्तक वाचलं, तिला चार मुलं झाली.
Very good, very good.
अरे हे तर काहीच नाही. चायनामध्ये एका बाईने गोष्ट आठ मुलांची हे पुस्तक वाचलं, तिला आठ मुलं झाली.
काय म्हणता? तुला आठ मुलं झाली?
अरे हो, तिला आठ मुलं झाली. रिंकू, तुला रडायला काय झालं?
लफडं झाला ना.
अरे झालं तरी काय?
अहो, माझी बायको सुद्धा पुस्तक वाचते.
तुझी बायको सुद्धा पुस्तक वाचते? कोणतं?
अलिबाबा चाळीस चोर.
रसिको, या जोरात सुधाकर खानविलकर आणि माझा मित्र आपला निरोप घेतो.
रिंकू.
Thank you, thank you.
Thank you.